राळेगाव तालुक्यातील आपटी रामपूर ते शेडी महाड जोडणारा रस्त्याचा कधी मुहूर्त निघणार असा प्रश्न आपटी आणि शेडी महाड या गावकऱ्यांमध्ये पडला आहे. जेव्हापासून रस्ता झाला पण अनेक वर्षापासून रस्त्याची दुरुस्ती झालीच नाही. रस्त्याला कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष झाले असून प्रशासन या बाबीकडे कानाडोळा करत आहे. आपटी व शेडी महाड जोडणारा रस्त्याला खड्ड्याचे साम्राज्य आहे. पाय कुठे टाकायचा समजेना अशी अवस्था रस्त्याची झाली आहे. यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांना बैलबंडी कशी न्यायची असा प्रश्न पडतो. शेतकऱ्यांसाठी मुख्य रस्ता तोच असल्याकारणाने त्याच रस्त्याने प्रवास करावा लागत आहे. त्याच रस्त्याने एका नाल्याला पुलाची पण गरज आहे. त्या नाल्याजवळ छोटा मोठा अपघात होऊ शकतो. शेतकरी राजा सहनशीलतेचा राजा आहे. हे सर्व एवढे दिवसांपासून सहन करत आहे, पण प्रशासनाला जाग आली नाही. मात्र प्रशासन झोपेचे सोंग घेऊन आहे. आता आपटी आणि शेडी महाड रस्ता होण्यासाठी आपटी आणि शेडी महाड ग्रामस्थांनी संपूर्ण विश्वास अशोक उईके महाराष्ट्र मंत्री यांच्यावर दाखविला आहे.